नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोशन खाद्य घरडा केमिकलतर्फे आलेलो आहे. तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव शिरीष शंकर पाटील, बाजार भोगाव.
बाजार बोरगाव.
भोगाव.
भोगाव. आणि तुम्ही किती एकरामध्ये कोणतं क्रॉप लावलेला आहे?
मी 20 गुंठ्यामध्ये मक्का आणि ऊस लागण केलेले आहे.
मिक्स आहे.
मिक्स आहे.
तर तुम्ही कोणत्या प्रकारचं औषध वापरलं होतं?
आम्ही lojas मारलेलं आहे औषध.
किती लाईनमध्ये?
4 सऱ्यामध्ये मी मारलेलं होतं ट्रायलला.
ट्रायलला. तर तुम्हाला काय दिसलं या ट्रायल प्लॉटमध्ये?
मला ट्रायल प्लॉटमध्ये रिझल्ट मला चांगला लागलेला आहे.
लोजसचा चांगला रिझल्ट लागला.
हो.
त्यांनी काय काय मेलं?
लव्यासकट संपूर्ण सुपला, पाकळी, वेल, तणाश, बाकीचं संपूर्ण रान मेलेलं आहे.
म्हणजे तुमचा लवाळ मेला. लवाळ किती पानाचा होता?
लवा 4-4 पानाचा होता.
4-4 पानाचा होता. तर तुमचा लवाटा पण साफ झाला, गवत पण साफ झालं, गोल पानाचं पण मेलं आणि ऊस आणि मक्का कसा झाला?
ऊस आणि मक्याला काळोखी लागली.
काळोखी लागली. किती दिवस झाले मारून?
हे मारून मला वाटते 12-13 दिवस झाले.
12-13 दिवस झाले. आणि हे चारच लाईनमध्ये घेतलं.
हो.
दुसरं जे वापरलं होतं
त्यानं काय रिझल्ट एवढा काय लागलेला नाही. दुसरं मी औषध फवारणी केलेली होती, परत त्याच्यापेक्षा हे lojas बरं वाटलं.
त्या दुसरं जे मारलं होतं त्याच्यात लवाटा वगैरे मेला होता का?
काय नाही मेला.
लवाटा नाही मेला.
मेला नाही.
तर तुम्हाला वाटते घरडाचं lojas हे वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे. शेतकऱ्यांनी हेच lojas वापरायला पाहिजे.
तर तुमचं गाव कोणचं म्हटलं?
बाजार भोगाव.
बाजार भोगाव. तर बाजार भोगावच्या सर्व शेतकऱ्यांना सांगता lojas वापरायला पाहिजे?
हो.
कोणतं औषध?
lojas.
lojas हे वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
आणि लवाटा किती पानाचा होता?
4 पानाचा लवा होता.
सर्व कव्हर झालं?
कव्हर झाला, कव्हर झाला.
तर बाजार भोगावच्या लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हे lojas वापरल्याला फायदेशीर ठरेल.
फायदेशीर ठरेल. तुम्ही कोणत्या दुकानातून मटेरियल घेता?
आम्ही केदार कृषी सेवा केंद्र काटेभोगाव इथून घेतो.
हो काय. तर तुम्ही लोकांना पण सांगा की जास्तीत जास्त लोकांना lojas वापरा. तुम्ही जिथून घेता त्यांना पण सांगा का lojas आणा, lojas विका. तुम्ही जे दुसरं वापरलं त्यांनी रिझल्ट नाही आला तुम्हाला.
नाही नाही.
तर ते पण चांगलंच औषध होतं, पण रिझल्ट आला का?
रिझल्ट एवढा काय आलेला नाही.
घरडाच्या लोजसनी आला.
आला आला.
तर नक्की तुम्ही वापरा, लोकांना पण सांगा.
सांगा की lojas वापरा.
धन्यवाद.